घरत गणपती आणि त्यासोबतच रघुवीर हे दोन्ही चित्रपट जे आहेत बॉक्स ऑफिसवरती सध्या चालू आहेत. तर या दोन्ही मूवीजची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहेत ते पाहूयात. या सर्वात पहिले रघुवीर या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर या चित्रपट रिलीज होऊन 3 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि कमाई जर सांगायला गेलं तर खूपच कमी कमाई या मूवीने केलेली आहे. कारण की पहिल्या दिवशी एकीकडे जेव्हा 2 लाख रुपये कमवले होते, दुसऱ्या दिवशी कमाईमध्ये वाढ झाली, परंतु तेवढी काही नाही, परंतु 5 लाख रुपये या मूवीने दुसऱ्या दिवशी कमवले आणि हीच कमाई तिसऱ्या दिवशी 13 लाख रुपयांवरती जी आहे ते गेली होती, जे की एक आपण चांगली जंप आहे कमाईमध्ये, चांगलं एक मोठी उंची आहे असं म्हणू शकतो. नेट कमाई 20 लाख झालेली आहे, तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस collection 23 लाखांच्या घरात गेलेलं आहे रघुवीर या मूवीचं. त्यानंतर दुसरा मूवी म्हणजे की जो आहे घरत गणपती, तर या मूवीची कमाई सांगायला गेलं तर या मूवीने कमवलेले आहेत बघा टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये आपल्या एका महिन्याच्या कालावधीमध्ये 4.5 कोटी रुपये, 4 कोटी 51 लाख रुपये अशी कमाई घरत गणपती या मूवीची झालेली आहे टोटल आपल्या एकूण 31 दिवसांमध्ये, जे की एक चांगलं कलेक्शन आहे. आता खूप जणांनी मला ट्रोलही केलं की चित्रपटाचे बजेट माहिती नाही तरीही तुम्ही मूवीला चांगली कमाई करत आहे असं म्हणत आहात, परंतु खरं जर सांगायला गेलं तर मी ज्या वेबसाईटवरून कमाई सांगतो सनशनील, त्यावरती मूवीची कमाई अवेलेबल असते, परंतु बजेट सहसा सर्वच मूवीचे 1 कोटी रुपयेच दाखवलेलं असतं. त्यामुळे मी कधीच जे कन्फर्म नाही ती गोष्ट तुम्हाला सांगत नाही, त्यामुळेच मी बजेट जे आहे तुम्हाला सांगितलं नाही की किती आहे व किती नाही. तर अशा प्रकारे या चित्रपटाची कमाई आहे बघा. तुम्ही या दोन्ही मूवीपैकी कोणता मूवी बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.